आज बघा शिवरात्र आहे. शिवरात्राच्या निमित्तानं आपण सगळे हिंदू धर्मामध्ये आपण उपवास पाळतो, उपवास धरतो आणि आजच्या दिवशी खोटं बोललं जात नाही. हे सगळे निष्ठावंत शिवसैनिक आहे. आज गद्दार गटाकडून शिर्डी आणि राहत्यामध्ये कार्यक्रम होता असं आम्हाला समजलं आणि कार्यक्रमाच्या ठिकाणी या आत्ताच आमचे सचिन भाऊ असतील, संजू भाऊ असतील, यांनी आत्ता सांगितलं, नीलम गोऱ्हे या शिर्डीमध्ये येऊन त्यांना जर साधं भोजनालयामध्ये जेवायला न्यायचं असेल तर त्यांना भोजनालयामधलं जेवण कधी आवडलं नाही. त्यांनी सांगितलं मला गोरडियामध्ये घेऊन चला. अशा पद्धतीनं या नीलम गोऱ्हे ज्या आज उद्धव साहेबांवर आरोप करतायत एका पदासाठी 2 मर्सिडीज, आता त्यावर बोलण्यासारखं काहीच नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचं मी चॅलेंज करतो एक निष्ठावंत शिवसैनिक म्हणून, नीलम गोऱ्हे या कोणत्या हेतूने बोलल्या तो हेतू आपल्या सगळ्यांना माहिती आहे. यांनी गद्दारी केली ती फक्त पैशासाठी, पदासाठी. हे गद्दारी करून गेले. उद्धव साहेबांनी यांना काय दिलं नाही. हा एकनाथ शिंदे जो एक छोटासा रिक्षावाला होता आज मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचला. मी एकनाथ शिंदेलाच आव्हान करतो एक निष्ठावंत शिवसैनिक म्हणून, आम्ही तुम्हाला चॅलेंज करतो, तुम्ही गद्दार आहात. हे नीलम गोऱ्हे ते आमच्यासाठी काहीच नाही आहे. तुम्ही शिर्डीमध्ये या, नाही तर आम्ही त्या मुंबईमध्ये तुमच्या बंगल्यासमोर येतो. तुम्ही गद्दारी केली, अशा छोट्या छोट्या लोकांच्या डोक्यावर हात ठेवून उद्धव साहेबांवर भुकायला लावू नका. आम्ही जर बोलायला लागलो तर गद्दार एकनाथ शिंदे आणि नीलम गोऱ्हे आणि गेलेले सगळे 40-42 आमदार खासदार असतील, हे सगळे आरामखोर गद्दार आहेत. यांना निष्ठावंत शिवसैनिक यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि मी नीलम गोरेंना आव्हान करतो, नीलम गोऱ्हे तुम्ही म्हणतात मर्सिडीज द्यावं लागतात, मग तुम्ही 8 वेळा पदं भोगलीत, मग त्या सगळ्या मर्सिडीजचं बिल आपण या ठिकाणी शिर्डीमध्ये यावं, साईबाबांच्या समाधीवर हात ठेवावा आणि शपथ घेऊन सांगावं त्या मर्सिडीज दिलेल्या तुमच्या समोर दिलेल्या आहेत. त्यावेळेस सगळे निष्ठावंत शिवसैनिक सगळे सोडून देऊ आम्ही आणि एकनाथ शिंदेच्या सावलीला जाऊन उभं राहू, हे शपथ घेऊन मी साईबाबांची शपथ घेऊन सांगतो. आणि जर हे खोटं निघालं तर एक महिला म्हणून आमच्या सुद्धा शिवसेनेच्या रणरागिणी आहेत, त्याही तुम्हाला काय प्रत्युत्तर देतील नीलमताई हे तुम्हाला माहिती आहे. मी आज आपल्या मीडियाच्या माध्यमातून या गद्दारांना सगळ्यांना एकदा पुन्हा आव्हान देतो, तुमची लायकी नाही उद्धव साहेब आणि संजय राऊत यांच्या प्रतिमेला चपलाचा हार घालण्याची. ते आम्हाला फक्त समजलं ते तुमची सुद्धा लायकी नाही, तुमची ताकद नाही, पण त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी फक्त आम्ही बोटावर मोजणे इतके शिवसैनिक जमलो. आम्ही जर हाक दिली असती तर निश्चितच या नगर जिल्ह्यातून शेकडो हजारो शिवसैनिक या ठिकाणी आले असते. आता संजू भाऊंनी सुद्धा सांगितलं, जे विरोधातले शिवसैनिक आहेत ते सुद्धा निष्ठावंत आहेत, पण त्यांच्या ते काही ठेके असतील, टेंडर असतील, पैसे कमवच्या हिशोबाने शिंदे गटात गेले. उद्या शिंदेचा फुगा फुटल्यानंतर हे सगळे मातोश्रीच्या सावलीला येणार आहे. पुन्हा एकदा मी नीलम गोऱ्हे यांचा निषेध या ठिकाणी व्यक्त करतो आणि पोलिसांना आम्ही निवेदन दिलंय, लवकरात लवकर नीलम गोऱ्हे सुद्धा राहता पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि नीलम गोऱ्हेंनी माफी शिर्डी साईबाबाच्या समाधीवर येऊन माफी मागितली पाहिजे, असं मी या ठिकाणी आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.